पुढची बातमी सांगलीमधून महत्त्वाची. सांगलीच्या तासगावमध्ये धक्काबुक्की झाली आहे. RohitPatil आणि संजय पाटलांचे कार्यकर्ते आपसात भेटले. दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. सांगलीच्या तासगावमध्ये धक्काबुक्की झालेली आहे. शरद पवार गटाचे आमदार RohitPatil आणि भाजपच्या संजय पाटलांचे कार्यकर्ते आपसात भिडले. दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी शरद सातपुते यांच्याकडून. शरद, काय नेमकं घडलं, या वादाचं नेमकं कारण काय आहे आणि आता सध्या काय स्थिती आहे?
नक्कीच हेमाली, तासगावमध्ये व पोलीसमध्ये सुद्धा बोगस मतदान होत असल्याच्या कारणावरून राडा बघितला गेलेला आहे. आज तासगावमधील बूथ बूथमधील प्रतिनिधींना स्वाभिमानी विकास आघाडीचे संजय काका पाटील यांच्या कार्यकर्त्याकडून बोगस मतदान होत असल्याचा आरोप प्रतिनिधी केल्यानंतर आमदार RohitPatil यांनी हस्तक्षेप करून पोलिसांना याबाबत सूचना सूचना केल्या. यानंतर ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप केला, तणाव निवळला, पण संजय काका पाटील आणि RohitPatil यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला.
हम्म
वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे सध्या तणावपूर्ण वातावरण आहे.
हम्म शरद, हा प्रकार जेव्हा घडला तेव्हा या पक्षाचे कोणी वरिष्ठ कार्यकर्ते किंवा वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते का?
हेमाली
काय नेमकं घडलं?
हेमाली नाही, तुम्ही म्हणतात तसे या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते नव्हते, पण बूथवरील जे प्रतिनिधी नेमलेले असतात पक्षाच्या वतीने असे कार्यकर्ते ठिकाणी
शरद, असंही समजते की रोहित पाटलांना धक्काबुक्की झाली.
धक्काबुक्की ह्या गर्दीत नेमकं काही समजलेलं नाही आहे की काय धक्काबुक्की नेमकी काही कोणाशी कोणाची झाली, पण दोन गटात संजय काका आणि RohitPatil यांच्या गटात जोरदार धक्काबुक्की झाली असं स्पष्टपणे या ठिकाणी दिसून आलेलं आहे. पण नेमकं आमदारांना धक्काबुक्की झाली की नाही हे स्पष्ट झालं नाही. आमदारांनी प्रतिक्रिया देणे सुद्धा टाळलेलं आहे.
हम्म थोडक्यात RohitPatil स्वतः तिथं उपस्थित होते.
हेमाली
शरद?
हो, RohitPatil ज्यावेळी प्रतिनिधींनी हा हा आक्षेप घेतल्यानंतर RohitPatil त्या ठिकाणी आले आणि आक्षेप घेतल्याच्या ठिकाणी त्यांनी चौकशी केली आणि याची तक्रार संबंधित विभागाला निवडणूक निवडणूक प्रतिनिधी जे आहेत प्रशासन त्यांना केली. पोलिसांच्या सुद्धा हा प्रकार निदर्शनास आणून दिला.
हम्म
याच नंतर तिथं दोन्ही गटाकडून गर्दी जमली. दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा यात धक्काबुक्की झाल्याचा प्रकार झालेला आहे.
हम्म पण शरद, रोहित पाटलांनी नेमका काय आक्षेप नोंदवला?
या ठिकाणी ज्या ठिक या ठिकाणी बूथमध्ये आलेला जो प्रतिनिधी होता त्याने वेगळे आधार कार्ड प्रमाणपत्र दाखवून तिथं मतदान करण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे.
हम्म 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 यावर भाजपच्या कार्यकर्त्यांचं काही म्हणणं आलेलं आहे?
अद्याप नाही, काही अद्याप गोंधळाच्या परिस्थितीमध्ये कुणीही प्रतिक्रिया दिली नाही. लवकरच याबाबत आपल्याला प्रतिक्रिया समजेल.
हम्म धन्यवाद शरद, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.